उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं 13 जानेवारीपासून महाकुंभ मेळा सुरू झालाय. या निमित्तानं पवित्र त्रिवेणी संगमात स्नान करण्यासाठी देशविदेशातील लाखो भाविक प्रयागराजला जात आहेत. अशावेळी दक्षिण मध्य रेल्वे विभागानं सोडलेल्या 9 रेल्वे गाड्या मिरज मार्गे मार्गस्थ झाल्या. पण रेल्वेच्या पुणे विभागानं महाकुंभसाठी एकही गाडी सोडली नसल्यानं भाविकांची गैरसोय झाली आहे.
हिंदू धर्मामध्ये पवित्र नद्यांच्या त्रिवेणी संगमावर स्नान करणं पवित्र मानलं जातं. त्यामुळंच कुंभमेळ्यातील पवित्र स्नानासाठी प्रचंड गर्दी होते. उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं 13 जानेवारीपासून महाकुंभ मेळ्याला प्रारंभ झालाय. आज अखेर देश-विदेशातून 60 कोटीपेक्षा अधिक भाविक प्रयागराजमध्ये आले आहेत. त्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून विशेष रेल्वे गाड्या सोडल्या जात आहेत. सध्या दक्षिण मध्य रेल्वे विभागाकडून कर्नाटकातील हुबळी, बेंगलोरसह विविध ठिकाणच्या रेल्वे स्थानकावरून रेल्वेनं हजारो भाविक प्रयागराजला जात आहेत. आत्तापर्यंत 9 रेल्वे गाड्या मिरजमार्गे प्रयागराजकडे गेल्या आहेत, तर Kolhapur धनबाद ही एकमेव साप्ताहिक रेल्वे प्रयागराज मार्गे जाते. शुक्रवारी पहाटे ही रेल्वेगाडी Kolhapur आतून निघते. मात्र सध्या मध्य रेल्वेच्या पुणे विभागानं Kolhapur किंवा मिरजेतून एकही रेल्वेगाडी प्रयागराजला सोडलेली नाही. त्यामुळं Kolhapur आणि कोकणातील मध्यमवर्गीय भाविकांची मोठी गैरसोय झाली आहे. इच्छा असूनही रेल्वेनं प्रयागराजला जाता येत नाही. सध्या कर्नाटकातून मिरजमार्गे जाणाऱ्या रेल्वेसाठी पुरेशी प्रवास संख्या असेल आणि विशेष मागणी असेल तरच रेल्वे सोडली जाते. त्यानुसार आत्तापर्यंत 9 रेल्वे गाड्या मिरजमार्गे उत्तर प्रदेशकडे गेल्या आहेत. Kolhapur आतूनही महाकुंभ मेळ्यासाठी विशेष रेल्वे सुरू व्हावी अशी मागणी होतीये.